सध्या जागतिक घडामोडींनी वेग घेतलेला दिसून येतोय. जागतिक अशांतता वाढलेली दिसून येते. America versus चीन, America versus Russia, Russia versus Ukraine, चीन vs तैवान, जपान vs उत्तर Korea, Israel versus Iran, Bharat versus Pakistan, Bharat versus चीन अशी जगाची एकूण रचना सध्या आपल्याला दिसून येते. यासोबतच भारतीय उपखंड, मध्य पूर्व आशिया, दक्षिण चीन समुद्र या सर्व ठिकाणी अशांतता आहे. आता या क्षेत्रातले तज्ज्ञ असलेले आणि भारताचे परराष्ट्रमंत्री असलेले s Jaishankar यांना एक प्रश्न विचारण्यात आला की सध्या जगात होणाऱ्या घटना लक्षात घेऊन तुम्ही भविष्याकडे नेमकं कसं पाहता? त्याला उत्तर देताना s Jaishankar असं म्हणाले की मी आशावादी व्यक्ती आहे. मी सहसा प्रश्नाचं उत्तर शोधतो, पण तरीही मी हे खूप गांभीर्याने सांगतो की आपण सध्या अत्यंत खडतर काळातून जात आहोत आणि आगामी 5 वर्षांसाठी माझा अंदाज अत्यंत गंभीर आहे. तुम्ही मध्य पूर्व, युक्रेन, दक्षिण पूर्व आणि पूर्व आशियामध्ये होत असलेल्या घटनांकडे पहा, म्हणजे तुम्हाला सर्व काही लक्षात येईल. आता s Jaishankar यांनी हे जे विधान केलेलं आहे, या विधानाचा अर्थ असा घेतला जातोय की सध्या जग युद्धाच्या उंबरठ्यावरती आहे आणि पुढची 5 वर्ष फार महत्त्वाची आहेत. आता s Jaishankar असं नेमकं का म्हणालेत हे आपण समजून घेऊयात. यासोबतच जगात कोणत्या देशांदरम्यान स्थिती स्फोटक होऊ शकते याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुण राज जाधव, बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. दुसरं महायुद्ध संपल्यानंतर मेजर असं युद्ध झालेलं आपल्याला दिसत नाही बघा. म्हणजे ज्या युद्धामध्ये 10-20 देश सामील झालेले असतील, जग 2 गटामध्ये विभागलेलं असेल, असं काही झालेलं नाहीये. त्याच्यामुळं युद्धाचे परिणाम काय होऊ शकतात याचा फक्त अंदाज लावता येऊ शकतो किंवा पुस्तकामध्ये वाचून त्याच्याविषयी काहीतरी भाष्य करता येऊ शकतं. आता ॲक्च्युअल या दुसऱ्या महायुद्धाचा अनुभव असणारे किती जण आहेत आणि त्याच्या वेदना माहीत असणारे किती जण आहेत याच्याविषयी संशोधन वेगळं होऊ शकतं. पण सध्या तरी याच्याविषयी माहिती असणारे आणि त्याचा त्रास भोगलेले किती जण आहेत ही एक वेगळी गोष्ट आहे. युद्ध करणं ही खुमखुमी कायमच राहिलेली आहे. कधी जमीन, कधी धर्म, कधी हुकुमशाही, कधी एक्सपान्शन, तर कधी एखाद्याने स्वतःला देव समजणं आणि सगळीकडे स्वतःची सत्ता असण्याचं स्वप्न बघणं, आणि याच्यामुळे जगाला कायमच युद्धाच्या खाईमध्ये लोटलेलं आपल्याला दिसून येत आहे. आता मागे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पुतीन यांना म्हणाले होते की ही वेळ युद्धाची नाही. याच्यातून त्यांचं एकूण परिस्थितीबद्दलचं भान दिसून आलेलं होतं. कारण की युद्धामुळे एकदा जर का गाडी रुळावरून घसरली तर एक अख्खी पिढी खर्च करावी लागते परत गाडी रुळावरती येण्यासाठी, आणि हे काही सोपी गोष्ट नाहीये. म्हणून युद्धासंदर्भातल्या शक्यता जरी वर्तवल्या जात असल्या, कायम तशी परिस्थिती जरी निर्माण होत असली तरी सुद्धा वेळोवेळी त्याच्यावरती चर्चा करूनच मार्ग काढलेला आपल्याला दिसून येतोय. तरी सुद्धा काही देश असे आहेत की ज्या ठिकाणी परिस्थिती कधीही स्फोटक होऊ शकते, म्हणजेच युद्ध होण्याची शक्यता त्या देशांदरम्यान नाकारता येत नाही. त्यातले पहिले 2 देश आहेत ते म्हणजे इस्रायल आणि इराण.
गेल्या काही महिन्यांपासून आपण बघतोय की ह्या दोन देशांदरम्यान विस्तव सुद्धा जात नाहीये. इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांचा संघर्ष सगळ्यांना माहिती आहे, त्याच्याविषयीचा डिटेल व्हिडिओ आपण बोल भिडूच्या माध्यमातून केलेला आहे. काही काळापूर्वी पॅलेस्टाईनमधील हमास या गटानं इस्रायलवरती हल्ला केला. त्याच्यानंतर हेजबोल्लाने सुद्धा त्या हमासला साथ दिली. मधल्या काळामध्ये लाल समुद्रातून जी जहाजं जाणारी आहेत त्या जहाजांच्या वाहतुकीवरती अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला, त्या जहाजांना कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला गेला. यासोबतच अपहरण करण्याच्या घटना सुद्धा घडलेल्या आपल्याला दिसून येतात. आता या ज्या काही घटना घडलेल्या आहेत ज्याच्यामध्ये हमास, हेजबोल्ला आणि लाल समुद्रातील काही व्यक्ती ज्याच्यात सामील आहेत त्यांना इराणचा पाठिंबा असल्याचं वेळोवेळी समोर आलेलं आहे आणि म्हणूनच इस्रायल आणि इराण यांच्यातले संबंध ताणलेले आपल्याला दिसून येतात. आता इस्रायलवरती जर का कोणी हल्ला केला तर इस्रायलने कोणालाही सोडलेलं नाहीये, हा आजवरचा इतिहास आहे. मग हमासने हल्ला केल्यानंतर इस्रायलने जे प्रत्युत्तर दिलेलं आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मधल्या काळामध्ये झालं काय तर इराणने सुद्धा इस्रायलवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला, इस्रायलने सुद्धा हल्ला केला. आता याच्यामध्ये दोन्हीकडचे माणसं दगावलेले आपल्याला दिसून येतात आणि आता परिस्थिती इतकी स्फोटक आहे की कोणत्याही क्षणी या दोघांमधलं युद्ध जे आहे ते पेटू शकतं. इस्रायल जो आहे याचे सुद्धा नेते जे आहेत ते हेकेखोर आहेत, इराणचे तर नेते कायमच हेकेखोर राहिलेले आहेत आणि या दोघांच्या हेकेखोर वृत्तीमुळं संपूर्ण जगाला त्याचा त्रास होऊ शकतो आणि संपूर्ण जग या युद्धाच्या खाईमध्ये लोटलं जाऊ शकतं. आता याच्यामध्ये अमेरिकेचा अँगल सुद्धा आहे बघा. म्हणजे इराण हा देश एकेकाळी अमेरिकेचा चांगला मित्र होता, पण त्यांची इथं जी क्रांती झाली, इस्लामिक क्रांती, त्याच्यानंतर हा देश पूर्णपणे अमेरिका विरोधी झालेला आपल्याला दिसून येतोय. इस्रायलच्या संरक्षणाची जबाबदारी कायमच अमेरिकेने घेतलेली आहे. मग अमेरिकेने जर का इस्रायलची जबाबदारी घेतलेली आहे तर इस्रायलला काही सुट्टी देणार नाही, हाच कायम इराणचा व्ह्यू राहिलेला आहे आणि म्हणूनच यांच्यामध्ये सतत युद्धजन्य परिस्थिती आपल्याला दिसून येते. पुढचे दोन महत्त्वाचे देश ज्यांच्यामध्ये कोणत्याही क्षणी युद्ध पेटू शकतं ते म्हणजे अमेरिका आणि चीन. 1990 पर्यंत म्हणजे दुसऱ्या महायुद्धानंतर 1990 पर्यंत अमेरिका आणि रशिया या दोघांमध्येच शीतयुद्ध चालू होतं. पण 1990 मध्ये रशियाचं विघटन झालं आणि त्याच्यानंतर चीनचा वेगाने उदय झालेला आपल्याला दिसून येतोय. आजच्या दिवशी हे दोन्ही देश आर्थिक सत्ता आम्हीच सर्व सांभाळतो म्हणून स्पर्धा करताना दिसून येत आहेत. यासोबतच ऑलिम्पिकच्या मैदानामध्ये सुद्धा त्यांच्यामधली आपल्याला स्पर्धा दिसून आलेली आहे आणि हीच स्पर्धा येणाऱ्या काळामध्ये अजून वाढू शकते. डिफेन्स सेक्टरमध्ये सुद्धा हे दोन्ही देश मोठ्या प्रमाणात स्पर्धा करताना आपल्याला दिसून येतात. अमेरिकेला दुसऱ्या महायुद्धानंतर त्यांनी मिळवलेलं जागतिक महासत्ताधीश पद जे आहे ते टिकवून ठेवायचं आहे आणि चीनला अमेरिकेकडून त्यांचं हे पद जे आहे ते हिसकावून घ्यायचं आहे, म्हणून यांच्यामध्ये सातत्याने संघर्ष झालेला आपल्याला दिसून येतो. आता या ठिकाणी एक बाब नाकारून चालणार नाही की चीनला मोठं हे अमेरिकेनेच केलेलं आहे आणि आता चीन हा अमेरिकेच्या मुळावरती उठलेला आहे.
चीन एकही संधी सोडत नाही अमेरिकेला त्रास देण्याची किंवा त्यांना खिंडीमध्ये गाठण्याची, आणि ते वेळोवेळी समोर आलेलं आहे. आता असं होतंय की अमेरिकेमधले इन्व्हेस्टर्स जे आहेत ते चीनमध्ये तिथलं मार्केट पाडण्यासाठी प्रयत्न करतात, चीनमधले इन्व्हेस्टर अमेरिकेतलं मार्केट पाडण्यासाठी प्रयत्न करतात आणि इतर स्पर्धासुद्धा त्यांची मोठी आहे. दक्षिण चीन समुद्रामध्ये सत्ता कुणाची राहणार याच्यामध्ये या दोन्ही देशामध्ये कोणत्याही क्षणी युद्ध पेटू शकतं असं सातत्याने सांगण्यात आलेलं आहे. फक्त डायलॉग होत राहिल्यामुळं ही परिस्थिती टाळली गेलेली आहे, पण तरीसुद्धा कोणत्याही क्षणी काही होऊ शकतं. पुढचे दोन महत्त्वाचे देश आहेत ते म्हणजे अमेरिका आणि रशिया. 1945 पासून 1990 पर्यंत या दोन्ही देशांमध्ये प्रचंड बेबनाव होता, पण रशियाचं विघटन झाल्यानंतर परिस्थिती थोडीशी निवळलेली होती. पण जेव्हापासून पुतीन यांनी रशिया आपल्या ताब्यामध्ये घेतलेला आहे तेव्हापासून त्यांनी अमेरिकेला आणि संपूर्ण जगातील इतर नेत्यांना सुद्धा कोणत्याही पद्धतीने सुट्टी दिलेली नाहीये चूच करण्याची. म्हणजे ते प्रत्येक वेळेस प्रत्येकाला आव्हान देताना दिसलेले आहेत. कुणीही माझं काही वाकडं करू शकत नाही ही जी त्यांची भावना आहे त्याच भावनेतून त्यांनी युक्रेनवरती आक्रमण केलेले आहे. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये त्यांनी क्रिमिया गिळंकृत केला, पण त्यावेळेस कुणीही त्यांना विरोध केला नाही, ज्याच्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स वाढला. नंतर त्यांनी युक्रेनवरती आक्रमण केलेलं दिसून येतं. आता युक्रेनवरती आक्रमण केल्यानंतर एकूण जगामध्येच अन्नधान्याची टंचाई निर्माण झालेली आपण बघितलेली आहे. यासोबतच शस्त्रास्त्र स्पर्धा जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आपल्याला दिसून येते. पुतीन यांच्या डोक्यामध्ये हेच आहे की रशिया एकेकाळी महासत्ता होती आणि रशियाला परत हे महासत्ताधीश पद त्यांना मिळवून द्यायचं आहे आणि म्हणूनच ते प्रत्येक वेळेस अमेरिकेची कुरापत काढण्याची संधी सोडत नाहीत. पुढचे दोन महत्त्वाचे देश आहेत ते म्हणजे उत्तर कोरिया आणि जपान. उत्तर कोरियामध्ये हुकुमशाही आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. किम जोंग उन हे सध्या तिथले सर्व सत्ताधीश आहेत आणि त्यांनी कायमच युद्धाची भाषा केलेली दिसून येते. प्रत्येक वेळेस त्यांच्यासोबत शांततेसाठीची चर्चा करण्याचा प्रयत्न दक्षिण कोरियाने केला, अमेरिकेने केला, जपानने सुद्धा केला, तरी सुद्धा त्यांची युद्धाची खुमखुमी काही कमी झालेली दिसून येत नाही. किम जोंग उन यांचं एकूण दुकान जे आहे ते चालतंच दुसऱ्याबद्दलची भीती दाखवण्यावरती आणि म्हणूनच ते सातत्याने युद्धाची भाषा करत आलेले आपल्याला दिसून येतात. पण त्याचा त्रास होतोय कोणाला, तर शेजारी असलेल्या जपानला. एकतर जपानला चीनकडून सुद्धा त्रास होतोय आणि आता उत्तर कोरियाचा त्रास वाढलेला दिसून येतोय. पण एक मोमेंट असा येऊ शकतो की ज्यावेळेस या दोन्ही देशांमध्ये युद्ध पेटू शकतं. मग अशा वेळेस जपानच्या बाजूला दक्षिण कोरिया उभा राहू शकतो, अमेरिका उभा राहू शकतो, तर उत्तर कोरियाच्या बाजूला रशिया उभा राहू शकतो आणि चीन सुद्धा उभा राहू शकतो आणि याच्यातून निश्चितपणे जागतिक युद्धाला तोंड फुटू शकतं असं म्हटलं जाते. पण आजपर्यंत ही परिस्थिती टाळली गेलेली आपल्याला दिसून येते. आणि सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं ते म्हणजे भारत, पाकिस्तान आणि चीन.
भारत हा वेगाने प्रगती करणारा आर्थिक सत्ता असलेला देश आहे. विकसनशीलमधून विकसित अशी वेगाने प्रगती भारताने केलेली आपल्याला दिसून येते. लोकसंख्या मोठ्या प्रमाणात जरी असली तरी सुद्धा GDPचा जो रेट आहे तो चांगला राहिलेला आहे आणि हेच दुखणं आहे चीनचं सुद्धा आणि पाकिस्तानचं सुद्धा. पाकिस्तानची निर्मितीच मुळामध्ये भारत द्वेषातून झालेली आहे. त्यांना वेळोवेळी संपूर्ण जगाने मदत केलेली दिसून येते त्यांची इथल्या पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी, पण त्यांना हा जो पैसा मिळाला तो त्यांनी वापरला भारताच्या कुरापती करण्यासाठी. ज्या ज्या वेळेस भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्ध झालेलं आहे त्या त्या वेळेस भारत जिंकलेला आहे, पण तरीसुद्धा पाकिस्तानची युद्धाची जी खुमखुमी आहे ती कमी झालेली नाही आणि चीनला तर कायमच भारत हा त्याचा स्पर्धक वाटत आलेला आहे. भारताला भारतीय उपखंडामध्ये कसं अडकवून ठेवता येईल यासाठी चीनने सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. मग तुम्ही आत्ताचं बांगलादेशचं उदाहरण घ्या. बांगलादेश अशांत करण्यामध्ये चीनचाच हात आहे. श्रीलंकेमध्ये जे काही घडलं त्याच्यामध्ये चीनचाच हात आहे. पाकिस्तानमध्ये ज्या गडबडी चालू आहेत याच्यामध्ये सुद्धा चीनचाच हात असल्याचं आपल्याला दिसून येते. नेपाळमध्ये सुद्धा चीन घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतोय. थोडक्यात काय, तर भारताला जास्तीत जास्त याच भागामध्ये कसं अडकवून ठेवायचं याच्यासाठी चीन प्रयत्न करतोय आणि हे करत असताना त्याची सीमारेषा जी आहे ती सुद्धा भारताच्या बाजूला अजून जास्त कशी सरकवता येईल यासाठी सुद्धा ते प्रयत्न करताना दिसून येत आहेत. आता ज्यावेळेस सीमेच्या आतमध्ये दुसऱ्या देशाचे लोक येत आहेत याचा अर्थ तो डायरेक्ट सार्वभौमत्वावरती घाला आहे आणि म्हणूनच या मुद्द्यावरून दोन्ही देशांमध्ये कोणत्याही क्षणी युद्ध पेटू शकतं असं सांगितलं जातंय आणि हीच सध्या जगासमोरची सगळ्यात मोठी आव्हानं आहेत. आता ही युद्धाची आव्हानं जरी असली तरी याच्यातून येणारी आर्थिक आव्हानं सुद्धा मोठी असणार आहेत. आता या क्षेत्रातले विश्लेषक हे निश्चितपणे सांगतायत की युद्ध झाली तर दोन देशांदरम्यान, तीन देशांदरम्यान होतील, पण त्याला जागतिक युद्धाचं स्वरूप येणार नाही. कारण की युद्ध कोणीही अफोर्ड करू शकत नाही. भले ते रिजनल असेल तरी सुद्धा कोणीही युद्ध अफोर्ड करू शकणार नाही असं या क्षेत्रातले तज्ज्ञ सांगतायत. पण ज्या वेळेस कोणताही हुकुमशहा असेल किंवा हेकेखोर वृत्तीचा जर का नेता असेल तर ते युद्धाचीच भाषा कायम बोलत आलेले आहेत. याच्यामुळे संपूर्ण जगासमोरची चिंता मोठी आहे. आता उपचारापेक्षा काळजी बरी हेच जयशंकर यांना त्यांच्या विधानातून सुचवायचं असेल म्हणून त्यांनी हे विधान जाणीवपूर्वक केलं असेल असं सुद्धा म्हटलं जात आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.